सरकारने संसदेमध्ये भारतीय दंडविधान अ, च्या अ, कायद्यामध्ये दुरुस्ती करून सन दोन हजार तेवीसला मोटार वाहन कायद्याच्या नियमामध्ये त्या ठिकाणी बदल केला आणि संपूर्ण भारतातले जे काही ट्रक चालक असतील, ट्रक चालकच नाही नुसते तर खाजगी वाहन चालक, त्याच्यामध्ये ज्याच्याकडे म- मोटार आहे किंवा चारचाकी गा- वाहन आहे त्या प्रत्येकाला हा कायदा त्या ठिकाणी लागू झालेला आहे. पूर्वीच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी वाहन चालकाकडनं अ, एखादा अपघात झाला तर त्या ठिकाणी दोन वर्षाच्या शिक्षकी शिक्षेची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. शिवाय तीनशे सात सारखं कलम त्या ठिकाणी लावण्यात आलेलं होतं. पण नवीन कायद्याच्या नुसार ट्रक चालकांच्या सोबत सर्व खाजगी वाहन चालक, मग ते खाजगी वाहन चालकांमध्ये सर्व अधिकारी असतील, स्वतः कलेक्टर असतील, स्वतः मंत्री असतील, मंत्र्यांच्या गाड्या असतील किंवा कोणतं या अ, राज्याचे या भारताचे पंतप्रधान का असेल ना, ते स्वतः जर गाडी चालवत असतील तर त्यांच्या गाडीच्या माध्यमातून जर गाडीचा अपघात जर झाला तर त्या संबंधित वाहन चालकाला त्या ठिकाणी दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा त्या ठिकाणी ठोठवण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी भारतामध्ये जवळपास तीस लाख ट्रक दररोज रस्त्यांवरती धावत असतात. सुमारे एक कोटीच्या वरती अ, ट्रक चालक बांधव या व्यवसायामध्ये आहेत. खाजगी वाहन क्षेत्राचा आपण जर विचार जर केला तर दहा कोटीच्या आसपास अ, खाजगी वाहन चालक या ठिकाणी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. या कायद्यानुसार या संपूर्ण अ, ट्रक चालकांवरती, वाहन चालकांवरती फार मोठं संकट त्या ठिकाणी ओढवलेलं आहे. ट्रक चालकांकडे, ट्रक मालकांकडे असलेले ट्रक चालक नोकरी सोडून त्या ठिकाणी जात आहेत. खाजगी वाहन चालकांचे देखील ड्रायव्हर या ठिकाणी या कायद्यामुळे नोकरी सोडून जाणं पसंत करतायत. अत्यंत अन्यायकारक असा हा कायदा मोदी सरकारने कुठलाही विचार न करता या ठिकाणी अ, त्या त्यांनी राबविलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज संपूर्ण भारताची अर्थव्यवस्था या ट्रकांच्या दळणवळणावरती या ठिकाणी डिपेंड आहे. आणि म- महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मेडिसिन असेल, औद्योगिक क्षेत्रामधल्या सर्वच्या सर्व महत्त्वाच्या वस्तू असतील किंवा पेट्रोल डिझेल सारखं देखील अ, महत्त्वाचं दळणवळण या ट्रकांच्या माध्यमातून होत असतं. गेल्या अ, काल सायंकाळपासून धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण पेट्रोल पंपावरती अ, धुळे शहरातल्या नागरिकांच्या प्रचंड हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी वाहनं उभी आहेत. पानेवाडी मनमाड या ठिकाणाहून जवळपास दोन हजार टँकर अ, अर्ध्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अ, भारत पेट्रोलियम, इंडियन ऑइलचे असतील ते टँकर या ठिकाणी पेट्रोल पंप असतील गॅसचा पुरवठा करण्याकरता निघालेले होते. ते टँकर रस्त्यामध्ये ट्रक चालकांनी त्या ठिकाणी थांबवलेलं आहे.